Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अंगावर शहारे आणि सळसळत रक्त, विट्यात प्रत्यक्ष अवतरले छत्रपती शिवराय. मुलींनीही धरला ठेका. काय घडलं नेमकं?
म्हटलं जातं सोळावं वर्ष धोक्याचं, पण ते सोळा वर्ष धोक्याचं न ठरता ते मोक्याचं कसं ठरवावं हे उत्तम उदाहरण जे आहे ते छत्रपती आहेत. कारण वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी स्वराज्याची शपथ घेतलेली आहे आणि इतकं छान पद्धतीने आजच्या कार्यक्रमाचं सादरीकरण झालं. ते सादरीकरण ऐकताना पाहताना अंगावर अगदी शहारे येत होते, डोळ्यातून अश्रू आले. आज म्हटलं जातं भावना बोथट झालेल्या आहेत, पण असे कलाकार जर असतील निश्चितच भावना ज्या आहेत त्या जागृत राहणार आहेत. सर्व कलाकारांना आणि बर्वे फॅमिलीना मानाचा मुजरा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. ओमकार गणेश मंडळ, नेचर केअर फर्टिलायझर आणि बरवा स्किन थेरपी यांच्या संयुक्त विद्यमानं विटा इथं दिग्पाल लांजेकर, अजय पुरकर व अवधूत गांधे यांचा श्वासात राज ध्यासात राज हा कार्यक्रम संपन्न झाला. शालेय विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी मान्यवरांच्या कलाविष्कारांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध करून टाकलं. छत्रपती शिवरायांचा इतिहास ऐकताना सर्वांच्या अंगावर शहारे आले, तर अनेकांच्या अंगातील रक्त जोमाने वाहू लागलं. दिग्पाल लांजेकर, अजय पुरकर व अवधूत गांधे यांनी सादर केलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अक्षरशः धमाल केली. युगत मांडली या गीतावर तर मुलांनी नृत्य सादर केलं. खरं तर छत्रपती शिवरायांचा इतिहास अनेकांना माहिती नाही, तो या नवीन पिढीला माहिती व्हावा यासाठी बर्वे कुटुंबियांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. याचा लाभ अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींसह शिक्षकांनाही घेण्याचं भाग्य यावेळी मिळालं. त्याबद्दल अनेकांनी या कार्यक्रमाचं व सादरीकरण करणाऱ्यांचं कौतुक केलं.
ओमकार गणेश मंडळ, नेचर केअर फर्टिलायझर्स आणि बरवा स्किन थेरपी यांच्या संयुक्त विद्यमाने आज श्वासात राज ध्यासात राज हा दिग्पाल लांजेकर, अजय पुरकर, अवधूत गांधी यांचा कार्यक्रम विट्यामधल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला होता.
हा कार्यक्रम म्हणजे साक्षात शिवचरित्राचं दर्शन घडवणारा कार्यक्रम ठरला. आपल्याला अ, विज्ञान कथांमध्ये टाइम मशीन माहिती आहे, पण टाइम मशीन मध्ये आपण बसल्यानंतर कुठल्याही काळामध्ये क्षणात जाऊ शकतो. या टाइम मशीन म्हणजे काय हे या कार्यक्रमानं त्याचं प्रत्यंतर दिलं. साडेतीनशे वर्षापूर्वीच्या काळामध्ये सर्व प्रेक्षकांना घेऊन जाऊन शिवचरित्र आपल्या समोर घडतंय आणि आपण शिवरायांचे मावळे म्हणून त्या त्यांच्या कार्यात सहभागी झालोय, ही प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून मिळाली. आणि मला पूर्ण खात्री वाटतेय की हा कार्यक्रम बघून आजचे विद्यार्थी हे आपले प्रखर राष्ट्रभक्त, शिवप्रेमी आणि हा भारत देश घडवण्यासाठी हा या कार्यक्रमाची त्यांना निश्चितच प्रेरणा मिळेल.
पुरकर, दिग्पाल लांजेकर हे अभिवाचनातून हा सगळा पट आपल्या समोर डोळ्यासमोर उभा करतात. अगदी त्यातले क्षण ना क्षण आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. इतका सुंदर हा कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी आणि इतर सर्व मुलांनी देखील एन्जॉय केला.
तिथून आम्हाला इतकं काही भेटलं की आम्हाला वाटलं की ते बोलताना ते आमच्या समोर घडतंय. अक्षरशः ते बोलताना जे काही प्रसंग होता, अक्षरशः तो प्रसंग आनंदाचा असो, दुःखाचा असो, त्याने आम्हाला ते जाणवत होतं की नक्की तिथे काय प्रसंग घडला असेल किंवा त्यांचे जे भाव होते ते काय होते. आणि याच्यामुळे आम्हाला शिवाजी महाराजांचा जो शिवचरित्र आहे याच्याबद्दल आणखी माहिती भेटली. आता आपण बघतो की इतिहासात आम्हाला हा आहेच सिलेबस, पण ह्याच्यातून आम्हाला जे अजून जे आम्हाला ग्रास्प करायची जी आवश्यकता होती ते आम्हाला याच्यातून मिळालं. खूप धन्यवाद या कार्यक्रम अरेंजमेंट.
कार्यक्रम बघून मला खूप छान वाटले. थिएटरमध्ये बघण्यापेक्षा हेच खूप छान होतं आणि आम्हाला शिवाजी महाराजांबद्दल, त्यांच्या मावळ्यांबद्दल खूप काही माहिती भेटली.
त्या प्रत्येक शब्द आणि वाक्य, अक्षर सगळं हृदयाला हृदयाला पिळवटून टाकत होतं. अक्षरशः असं वाटत होतं की समोर सगळा इतिहास उभा राहतोय, महाराज आपल्याला बोल महाराज आपल्या समोर काहीतरी वाक्य वाक्यरचनेतून सांगतायत, महाराज जे बोलतायत ते आपल्याला आपल्या हृदयापर्यंत पोहोचतंय. खरं तर आपण ज्या राजाला पाहिलं नाहीये, आपण महाराजांना पाहिलं फक्त एका पुस्तकात, फोटोत किंवा कुठे जरी पाहिलं एका मूर्तीत, तरी आपल्याला त्यांचा हृदय, आपल्या हृदयात त्यांचा वास आहे असं आपण भरपूर ठिकाणी ऐकलंय. परंतु जर राजांना अनुभवायचं असेल तर आपल्याला राजे माहित नाहीयेत कसे दिसतायत, कसे आहेत, परंतु आपल्याला ते अनुभवतायत आणि ते आपल्या पूर्ण हृदयापर्यंत पोहोचतायत. आणि असं जर आपल्याला हृदयापर्यंत पोहोचवायचं असेल तर हा कार्यक्रम नक्कीच आपल्याला पाहायला हवा.
कार्यक्रमातून आम्हाला खूप काही कळालं जे आम्हाला आधी माहित नव्हतं, पण आता माहित झालं. आणि या कार्यक्रमाचे मी जे जे या कार्यक्रमात सदस्य होते त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण यांनी आम्हाला सगळं काही दाखवलं जे शिवचरित्रात शिवाजी महाराजांच्या इतिहास इतिहासात शिवजन्मापासून ते शिवाजी महाराजांच्या राज्य राज्याभिषेकापर्यंत जे काही घडलं ते आम्हाला दाखवलं. यामुळे यांचं मी आभार मानतो. त्यातून आपल्याला खरंच म्हणजे ते डोळ्यांसमोर चित्रणच उभं राहत होते की खरोखर असं घडलंय. आणि यातून आपल्याला हे पण समजते की शिवाजी महाराजांचे आदर्श काय घ्यावे, त्यांची शिकवण काय, आपण त्यांच्यापासून काय घे-, घेतलं पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे हे सुद्धा समजते.
आज आपण ही हा पिक्चर निदान पाचशे, आपण ह्याची फी निदान पाचशे साडेसातशे हजार रुपये न देऊन आपण स्वतःने हा पिक्चर बघितला फ्रीमध्ये. आपल्या आपल्या शाळेचे समन्वय पंतकाकांनी आम्हाला आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना इंदिराबाई भिडे असो, महात्मा गांधी विद्या मंदिर असो किंवा मॉडर्न एज्युकेशन असो, आम्हाला सर्वांना त्यांनी फ्रीमध्ये पिक्चर दाखवला. अंगावर काटे येणारा अक्षरशः हा पिक्चर बघून माझ्या प्रत्येक क्षणाला माझ्या अंगावर काटे आले. खरंच या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा देत मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनाला खूप छान वाटलं आणि योग्य वयामध्ये मुलांना हा कार्यक्रम दाखवला, त्याचं समाधान वाटलं. कारण बरेच पालक किंवा शिक्षक पण तू टीव्ही बघू नकोस, मोबाईल घेऊ नकोस हे सांगतात, म्हणजे हे करू नको म्हणून सांगतात, पण काय करावं हे सांगितलं जात नाही. आज बर्वे फॅमिलीनी अगदी जे बारा ते अठरा वयोगट ह्या मानसशास्त्रानुसार टर्निंग पॉईंट म्हटलं जातं किंवा वादळी वय म्हटलं जातं, त्या वयामध्ये की मुलांनी नक्की काय करावं हे सांगितलंय. बऱ्याच वेळ छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मिरवायचे तर आहेच, पण ते गिरवायचे आणि नसानसामध्ये मुरवायची गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थानं ते कसं आपण शिवचरित्राचा अभ्यास करावा हे उत्तम उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. कारण आज शिवजयंती साजरी केली जाते आणि कुठेतरी वाटतं की जसं कुरकुरे लेजचा पुडा आहे, सत्तर टक्के त्यात हवा असते आणि तीस टक्के फक्त त्यामध्ये लेज असते. तर शिवजयंती अशी न साजरी करता की खऱ्या अर्थानं जीवन चरित्र जे आहे की छत्रपतींचा एक जरी गुण आपण आयुष्यामध्ये अनुभवला तर खऱ्या अर्थानं जे तरुण मुलं जे आहेत चुकीच्या मार्गाला जातात ती जाणार नाहीयेत. याचं उत्तम उदाहरण जे आहे ते आज बर्वे कुटुंबांनी घालून दिलेलं आहे.
हा कार्यक्रम एरवी जयदेव कुणाला पाहायला मिळाला असता? अडीच हजार, दोन हजार, दीड हजार, हजार, पाचशे अशा रुपयाची तिकीटं काढून सगळे लोक जाऊ शकत नाहीत. निदान विद्यार्थी तरी जाऊ शकत नाहीत. तुम्ही लोकांनी जरा पुढे या, जे केले ना आणि जे दाखवले ना, हे या नव्या पिढीवर तुमचं तुम्ही कर्तव्य केलं. परंतु आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून सुद्धा आनंदाश्रू वाहत असतील. अरे कोणीतरी पोहोचवतंय. आणि काय असतं, अवघड भाषेतनं पोहोचवणं पोचत नाही, अवघड प्रसंग सोप्या भाषेत पोहोचत आहे, ते फार महत्वाचं आहे.
ध्येय नेहमी उच्च ठेवावं, स्वप्न नेहमी मोठी बघावीत, पण त्याचा पाठपुरावा करताना कष्ट मात्र आपल्याला अमाप केलेच पाहिजेत, त्याला पर्याय नाही. मित्रांनो, आज दिग्पाल सर असतील, अजय सर असतील, तुमच्यासमोर आज आम्हाला घेऊन येणारे कुशलजी असतील आणि ही सर्व मंडळी कर्तृत्वाने एवढी मोठी आहेत त्याच्या मागं खूप अपार कष्ट आहेत आणि एक गोष्ट पोहोचवण्याचा ध्यास आहे, जी आपली परंपरा आहे, जो आपला इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि चारित्र्य पोहोचवण्यासाठी श्री शिवराज अष्टकाचा संकल्प दिग्पाल सरांनी सोडला. त्यातली पाच चित्रपुष्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण झाली. आता सहावा लवकरच तुमच्या भेटीला येईलच. त्याचबरोबर आपला महाराष्ट्र ज्यांच्यामुळे महाराष्ट्र आहे अशी आपली दैदिप्यमान संत परंपरा आणि त्या संत परंपरेचा भक्तीचा संस्कार पण व्हायला पाहिजे. त्यासाठी संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट आला होता, आता लवकरच ओ टी टीवर येईल, तो तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघावा. आणि त्याचबरोबर आता येत्या सात नोव्हेंबर रोजी जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या गाथेचा इतिहास सांगणारा अभंग तुकाराम हा चित्रपट तुमच्या समोर येणार आहे आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून हा वारकरी संप्रदायाचा आपला संस्कार तुम्हाला मिळणार आहे. तर तो सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघायचा आहे. बघणार ना? तरच मी तुम्हाला गाणं ऐकवणार. हे हे अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, अरे असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. हे लागला पार, लागला पार, हा. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार, हा. हरी हो, हरी हो. हे हे अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, अरे असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. हे लागना पार, लागना पार, हा. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हरी हो, हरी हो. अहो काय सांगता नाही, अरे मग काय गाड्या हो, तो बसला हाय ना गणीम,
मांडवी आली आणि मुघलांनी नजर वाकडी. अरे मग राजाने काय केलं? काय केलं महाराज? राजाने आता युगत काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली राजाने, युगत मांडली, युगत मांडली, बघा बघा बघा, युगत मांडली राजाने आता, शिवरायाने, महाराजाने अशी ही युगत त्याची तुफान त्याच्या खेळत अरे देवा नाईक सुरू शिवरायांनी, महाराजांनी, राजाने काहीतरी किती आता वाटले त्याला, राजाने त्याला. आणि बरं का, म्हणून सांगतो, राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.